बहुजन आघाडीचा वारे सिलेंडर, वारे सिलेंडर. धन्यवाद.
अरे कोण आला रे, कोण आला?
वंचितांचा वाघ आला,
अरे कोण आला रे, कोण आला?
वंचितांचा वाघ आला.
माननीय सुजात दादा आगे बोलो.
हम तुम्हारे साथ.
समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित मंचावरती सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, उमेदवार, नेते, मान्यवर, तसेच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा मानाचा, प्रेमाचा, क्रांतिकारी सप्रेम जय भीम. मित्रांनो, आज आपण इथे जमलोय ते नगर परिषदेच्या, वाडीच्या नगर परिषदेच्या निवडणुकांसाठी आणि ही निवडणूक आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाची आहे, ही आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. इथे बरेचसे असे लोक आहेत ज्यांना वाटतं की लोकसभा जास्त महत्वाची आहे, ज्यांना वाटतं विधानसभा जास्त महत्वाची आहे, पण त्यांना असं वाटतं की ही छोटी निवडणूक आहे, इकडे मतदान नाही केलं तर चालतं, इकडे दुसऱ्या कोणाला मतदान केलं तरी चालतं. पण हा गैरसमज दूर करायला आज मी आपल्या सर्वांसमोर आलो. आपली ही जी निवडणूक येते स्थानिक स्वराज्य संस्थेची, हे आपले स्थानिकचे मुद्दे, आपल्या वाडीतले मुद्दे, आपल्या वस्तीतले मुद्दे, आपल्या गल्लीतले प्रश्न सोडवण्याची ही महत्वाची निवडणूक येते. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना अशाच एका उमेदवाराला मतदान करायचंय ज्याला आपल्या स्थानिकचे प्रश्न कळतात, ज्याला तुमच्या सर्वांच्या अडी अडचणी कळतात आणि ज्यांना काम करण्याची इच्छा आहे आणि जो आपल्या वाडीचा विकास करू शकेल, अशाच आपल्याला नगरसेवकांना या निवडणुकीमध्ये निवडून द्यायचं. आता बऱ्याचशा लोकांना वाटतात आमदार खासदार हे मोठी लोक आहेत आणि सगळी कामं यांच्याकडनंच होतात, पण मला कोणी सांगू शकेल की एका आमदाराचा एका वर्षाचा निधी किती असतो? माहितीये किती असतो? पाच कोटी. एका खासदाराचा निधी किती असतो एका वर्षाचा? दहा करोड. आणि जर आपल्या नगर परिषदेच्या अध्यक्षांना फक्त दलित वस्तीचा निधी मंजूर करायचा ठरवला तर तो आपल्या वाडीचा दलित वस्तीचा निधी किती जातो?
किती? सतरा ते अठरा करोडच्या वरती जातो. आणि हा फक्त मी दलित वस्ती विकास कामांचा निधी म्हणतोय. रस्त्याचा निधी वेगळा, पाण्याचा निधी वेगळा, आरोग्य सेवेच्या निधीचा वेगळा, बांधकामाचा वेगळा, महिला बाल कल्याणचा वेगळा, शिक्षणाचा वेगळा. तर आता तुम्ही मला सांगा की हा पाच करोड जास्त आहेत, दहा करोड जास्त आहेत का सतरा अठरा करोड जास्त आहेत? सतरा अठरा करोड. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की लोकसभेला जे झालं ते झालं, विधानसभेला झालं ते झालं, पाच वाल्याला दहा वाल्याला उडत जाऊ देत. आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये सतरा अठरा कोटीचा मालकाला निवडून आणायचंय आणि तो सतरा अठरा कोटीचा मालक हा आपल्या हक्काचा असला पाहिजे आणि तो फक्त वंचित बहुजन आघाडीचाच असला पाहिजे, हे आपण सर्वांनी आज इथे ठरवायचं. आणि मित्रांनो, दुसरी अजून एक गोष्ट समजून घ्या की आपले जे आमदार खासदार असतात ते कोठी बंगल्यामध्ये राहणारी लोक असतात, महालामध्ये राहणारी लोक असतात, विमानाने येतात, हेलिकॉप्टरनी येतात, मोठ्या मोठ्या मर्सिडीज बीएमडब्ल्यूचा ताफा घेऊन येतात. आणि आपले प्रश्न काय, इकडच्या लोकांच्या समस्या काय, यांचा त्यांचं काहीही नातं नसतं, अशी एक परिस्थिती आहे. पण दुसऱ्या बाजूला आपले जे नगरसेवक आहेत ते आपल्याच एरियामध्ये राहणारे, तुमच्याच गल्लीमध्ये राहणारे, तुमच्याच वस्तीमध्ये राहणारे, वाडीमध्ये आंबेडकर नगरमध्येच राहणारी लोक आहेत. आणि तुमच्या सर्वांच्या समस्या काय, तुमच्या सर्वांच्या अडीअडचणी काय, आपल्या या एरियाचे प्रॉब्लेम्स काय, हे त्यांना बरोबर पद्धतीने कळतं, कारण हीच लोक त्या प्रॉब्लेम्सना, त्या अडीअडचणीला सामोऱ्यास गेलेत. आणि जी लोक त्या अडीअडचणींच्या सामोऱ्यास गेलेत आणि जी लोक त्या अडीअडचणीला समोर जाऊन आज इथपर्यंत पोहोचलेत, त्याच लोकांना कळतं की या अडीअडचणी कशा सोडवायच्या आणि ह्याच्यावरती मार्ग कसा काढायचा. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की ह्या निवडणुकीमध्ये भूलताफ्याला बळी नका पडू, आमिषाला बळी नका पडू आणि आपलं मत हे मटन, पाकिट आणि बाटली ह्याच्या मागे अडकवण्याशिवाय आपलं मत हे वंचित बहुजन आघाडीच्या विकास कामाच्या मागे उभं करा आणि आपणच एकत्र येऊन वाडीचा विकास करू, ही अशी आपण घटना घडवू शकतो. आणि मित्रांनो, हेच बोलत असताना मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे की या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आणि नगर परिषदेमध्ये आपल्याला महत्वाचा अधिकार दिलाय बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामधनं, की इकडचे स्थानिकची नागरिक, स्थानिकची लोक हे या निवडणुकीमध्ये उभे राहतील आणि स्वतःचा प्रश्न सोडवतील. ही निवडणूक जातीपातीच्या राजकारणामध्ये अडकायची नाहीये, ही निवडणूक हिंदू मुस्लिमच्या राजकारणामध्ये अडकायची नाहीये, ही निवडणूक आपल्या घराला नळ आहे की नाही आणि त्या नळाला पाणी येतं की नाही, आपल्या वस्तीमध्ये नाले आहेत की नाही, आपल्या वस्तीमध्ये रस्ते आहेत की नाही, आपल्या वस्तीमध्ये शाळा आहे की नाही, त्या शाळेचं नीट सोय सुविधा आहे की नाही, त्या शाळेमध्ये रोज शिक्षक शिकवायला येतो की नाही, आपल्या इकडे हॉस्पिटल आहे का, आरोग्य केंद्र आहे का, आणि ह्या सगळ्या सोयी सुविधा मिळवून घ्यायची. आणि जर त्या सोयी सुविधा नसतील तर असा एक उमेदवार निवडून द्यायची जो ह्या सोयी सुविधा उपलब्ध करेल. याच्यासाठी महत्वाची निवडणूक आहे हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. कारण ऐका, जेव्हा निवडणूक येते तेव्हा भाजप एकच गोष्ट येऊन म्हणतो की हिंदू खतरे में, हिंदू खतरे में, म्हणून भाजपची लोक बोंबलत राहतात. पण आता तुम्ही सोपा विचार करा की जर कोणाला आरोग्य सेवा नाही मिळाली, जर कोणाला हॉस्पिटलचा बेड नाही मिळाला, जर कोणाला पिण्यासाठी स्वच्छ पाणी नाही मिळालं आणि जर कोणाला खायला अन्न नाही मिळालं, तर तो हिंदू असो, मुसलमान असो, बौद्ध असो, शीख असो, ईसाई असो, तो कोणताही माणूस असो, तो खतऱ्यामध्येच असणार आहे. कारण हिंदू असो, मुसलमान असो, बौद्ध असो, माणसाला प्यायला स्वच्छ पाणी लागतं, जेवायला जेवण लागतं, अन्न लागतं आणि त्याचबरोबर आजार झाले तर आरोग्य सेवा लागते. आणि ह्या सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करण्याची ही निवडणूक आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की ह्या निवडणुकीमध्ये आपण अमिषाला आणि भूळ ताफ्याला बळी नका पडू. आणि दुसऱ्या बाजूला मित्रांनो, मला आपल्या सर्वांसमोर अजून एक गोष्ट मांडायची आहे की आपण जर आपल्या वाडीची लोकसंख्या बघितली, आपण आपल्या वाडीमध्ये आंबेडकर नगरची लोकसंख्या बघितली तर आपल्याला इकडे कळेल इकडे बहुतांश लोक हे आंबेडकरवादी लोक राहतात, वंचित समाजातनं आलेली लोक राहतात. पण तुम्ही वाडीचे सगळे धंदे बघितले, व्यवसाय बघितले, कंपन्या बघितल्या, दुकानं बघितले तर तुम तुम्हाला प्रामुख्याने हे दिसेल की आज ह्याच्यामध्ये आंबेडकरवाद्यांचा, बौद्धांचा, वंचितचा कुठेही समावेश नाहीये. आपण दुसऱ्यांच्या फॅक्टरीमध्ये काम करतो, लेबर म्हणून काम करतो, दुसऱ्यांच्या दुकानात काम करतो, पण आपल्या नावावर आज धंदे नाहीयेत, आपल्या नावावर व्यवसाय नाहीयेत, आपल्या नावावर एंटरप्राइजेस नाहीयेत आणि ह्याच्यामुळे आपली परिस्थिती मागास झाली हे लक्षात ठेवा. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी नेहमी म्हटलं होतं की पॉलिटिकल फ्रीडम हा सोशल फ्रीडम आणि इकॉनॉमिक फ्रीडमशी निगडीत असतो. याचा अर्थ इतकाच होतो की आपलं सामाजिक स्वातंत्र्य आणि आपलं आर्थिक स्वातंत्र्य हे राजकीय स्वातंत्र्यावरती अवलंबून राहतं. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच सांगायला आलोय की इकडचे धंदे, इकडचा कारभार, इकडचा व्यवसाय आपल्या हातात येणार नाही जोपर्यंत आपण एकत्र येऊन इकडची सत्ता आपल्या हातात घेत नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की आज ही वेळ आलेली आहे की वाडीचा विकास आपण सर्वांनी करावी. आज ही वेळ आली आहे की वाडीची सत्ता इकडच्या आंबेडकरवाद्यांनी, बौद्धांनी, वंचितांनी हातामध्ये घ्यावी. आणि आज ती वेळ आली आहे की इकडच्या आंबेडकरवाद्यांनी ठराव करून वाडीचा नगराध्यक्ष पद हे वंचित बहुजन आघाडीला मिळवून स्वतःच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्यांसाठी, लेकरबाळ्यांसाठी एक व्यवसाय आणि त्याचबरोबर इकॉनॉमिक आर्थिक फ्रीडम उभा करण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच सांगणार आहे की ह्या निवडणुकीमध्ये अजून कोणत्याही पक्षाच्या मागे नका जाऊ. भाजप निवडून आलेत, काँग्रेस निवडून आले, शिवसेना, राष्ट्रवादी सत्तेमध्ये राहिले, पण इकडच्या आंबेडकरवाद्यांना, इकडच्या बौद्धांना सत्तेपासून, व्यवसायापासून, पैशापासून, धंद्यापासून आणि आर्थिक स्वातंत्र्यापासून वंचित ठेवण्याचं काम इकडच्या सत्ताधाऱ्यांनी आणि प्रास्तापितांनी केलंय. आणि या निवडणुकामध्ये या प्रास्तापितांची मक्तेदारी आणि माज उतरवण्याची आज गरज इकडच्या आंबेडकरवाद्यांना आलेली आहे. आणि म्हणून मी परत एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की जर इकडे आपल्याला आंबेडकरवाद्यांचे व्यवसाय, आंबेडकरवाद्यांचे कंपन्या, फॅक्टऱ्या, एंटरप्राइजेस हे उभं करायचं असेल तर राजसत्ता हातात घेण्याशिवाय आपल्याला कोणताही पर्याय नाही, हे मी माझ्या मित्रांना सांगू इच्छितो. आणि दुसऱ्या बाजूला अजून एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, की स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असते किंवा नगर परिषदेची निवडणूक असते, ही तळागाळातल्या माणसाची निवडणूक असते, कष्टकरी कार्यकर्त्यांची आणि पक्षाशी एकनिष्ठ राहिलेल्या कार्यकर्त्यांची निवडणूक असते. आणि त्याचबरोबर सर्वसामान्य नागरिक, गोरगरीब परिस्थितीतनं आलेला नागरिक आणि कष्टकरी समाजातनं आलेला नागरिक ही निवडणूक लढायला इच्छितो. पण आज या भाजपने असा एक व्यवस्था उभी केली आहे की इकडचा सर्वसामान्य नागरिक जिंकूच नाही शकणार किंवा उभाच नाही राहू शकणार. एकवीस नोव्हेंबरला एक बातमी आली होती की भाजपचे शंभर नगरसेवक हे या महाराष्ट्रामध्ये निवडून आले. किती? शंभर. आता मला सांगा, निवडणूक कधी आहे? दोन तारखेला, म्हणजे कधी? उद्या. दुस मतमोजणी कधी आहे? तीन तारखेला, म्हणजे परवा. आणि एकवीस तारखेला म्हणजे तब्बल दोन आठवडे आधी भाजपचे नगरसेवक शंभरच्या आकड्यांनी निवडून येतात. म्हणजे तुम्ही याच्यामध्ये गंमत बघा, निवडणूक व्हायच्या आधी, मतमोजणी व्हायच्या आधी भाजपचे शंभर नगरसेवक निवडून येतात. हे कसं होतं? हे कशाला होतंय? आणि मग जर भाजपचे शंभर नगरसेवक निवडणुकीच्या आधीच निवडून येत असतील तर मग इकडचं इलेक्शन कमिशन इलेक्शन घेण्याचं नाटक तरी कशाला करतंय?
आणि मित्रांनो, निवडणुकीच्या शंभर निवडणुकीच्या आधी शंभर नगरसेवक जेव्हा निवडून येतात, जेव्हा एकाही माणसाने स्वतःचं मत टाकलं नसतं, जेव्हा एकाही माणसाचं वोटिंग झालं नसतं, जेव्हा शंभर लोक निवडून येतात, त्याला मी एक इंग्लिशमध्ये शब्द वापरतो आणि एक मराठीमधला शब्द वापरतो. इंग्लिशमधला शब्द आहे चीटिंग. भाजप चीटिंग करून निवडून येतात. आणि मराठीमध्येच ह्याला बोलायचं झालं तर ह्याला आपण मराठीमध्ये रडीचा डाव असं म्हणतो. आणि भाजप हा रडीचा डाव खेळतो आणि रडीचा डाव खेळून निवडणुकीच्या आधीच शंभर नगरसेवक हे निवडून आणतो. मित्रांनो, हे एका बाजूला घडतं. आणि इकडे बरेच तरुण मित्र माझे उभे आहेत. तरुण मित्रांना वगळून जे ज्येष्ठ उभे आहेत त्यांनी मला हात वर करून दाखवावा की ह्याच्या आधीच्या निवडणुकीमध्ये किती लोकांनी मतदान केलंय. लोकसभा असो, विधानसभा असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असो, ह्याच्या आधी किती लोकांनी मतदान केलंय, हात वर करून दाखवा. आता ज्यांनी ज्यांनी ह्याच्या आधी मतदान करून दाखवलंय, तुम्ही मला एक गोष्ट सांगा की ह्याच्या आधी असं कधीतरी झालंय का की रात्री एक तारखेला रात्री दहा पर्यंत प्रचार चालतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता वोटिंग होतं? असं कधीतरी झालंय का? नाही. दीड दिवस आधी संध्याकाळी पाच वाजता प्रचार बंद होतो, बरोबर? बरोबर बरोबर. पण आज बघा काय झालंय, रात्री दहा पर्यंत आज प्रचार होणार आणि उद्या सकाळी सात वाजता मतदान होणार. ह्याला पण मी रडीचा डावाच म्हणतो, कारण तुम्हाला सांगतो का, कारण सगळ्यात पहिले निवडणुकीचा प्रचार थांबणार होता तीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता. मग कमळाबाई रडायला लागली. कमळाबाई म्हटले आमचे निवडून नाही येत, वेळ वाढवून द्या. इलेक्शन कमिशन म्हटले ठीक आहे, तू रडू नको, तीस तारखेला रात्री दहा पर्यंत प्रचार कर. मग कमळाबाई परत रडायला लागली. कमळाबाई म्हटली ह्या वेळ पुरत नाही, अजून वाढवते. इलेक्शन कमिशन म्हटलं ठीक आहे, तू रडू नको, एक तारखेला पाच पर्यंत प्रचार कर. मग कमळाबाईंनी सर्वे केला. कमळाबाईला कळलं की आमचे काही निवडून नाही येत. मग कमळाबाई परत रडायला लागली. आणि मग इलेक्शन कमिशन म्हटलं की हे बघ, रात्री एक एक तारखेला रात्री दहा पर्यंत प्रचार वाढवून देतो, ह्याच्याहून जास्त वाढवता नाही येणार, कारण दुसऱ्या दिवशी सात वाजता वोटिंग आहे. आणि म्हणून इलेक्शनचा प्रचार हा एक तारखेला रात्री दहा पर्यंत खेचला गेलेला आहे, हे आपण सर्वांनी समजून घ्या. आणि जर ह्याच्यानंतर परत कमलाबाई रडली तर इलेक्शन कमिशन त्यांना सरळ सांगेल तुम्ही मशीन मॅनेज करा ना, तसेच तर निवडून जनतेमध्ये येतात.
पण मित्रांनो, अजून एक गंमत याच्यामध्ये आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे की ह्या निवडणुकीमध्ये आणि ह्या निवडणुकीच्या दरम्यान आणि ह्या प्रचारामध्ये भाजपची लोक येतात तेव्हा भाजपची लोक हे गांधीजी सुद्धा घेऊन येणार आहेत हे लक्षात ठेवा. कारण भाजपच्या व्हॅन येतील, भोंग्याचे रिक्षा येतील, कार्यकर्ते येतील आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी येतील. काय गोष्टी येतील? पाकिट, अजून काय, बाटली आणि अजून काहीतरी येतं. काळ्या पिशवीत येतं बघ, काळ्या पिशवीत घेऊन येतात. काय येतं? मटन. पण जर तुमच्या घरी भाजपवाले किंवा पंजावाले किंवा तुतारीवाले किंवा मशालवाले किंवा धनुष्यबाणवाले किंवा घड्याळवाले जर तुमच्या घरी गांधीजी घेऊन आले तर त्यांना म्हणा, आमच्या घरी गांधीजी नको, आमच्या घरी बाबासाहेब आहेत. आणि तरी त्यांनी गांधीजी घ्यायचा आग्रह धरला तर घ्या बिंदास गांधीजी, पण मत हे बाबासाहेब आंबेडकरांच्याच नावाने द्यायचं आणि मत हे वंचित बहुजन आघाडीलाच द्यायचं.
वंचित बहुजन आघाडीचा.
आणि मित्रांनो, मी आपल्या सर्वांना एवढंच जाता जाता सांगतो की आज महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर बौद्ध समाजावरती, दलित समाजावरती खूप मोठ्या प्रमाणावर अन्याय अत्याचार चालू आहे आणि तोच त्याच प्रकारे इकडच्या मुसलमान बांधवांवर पण चालू आहे, आदिवासी बांधवांवर आणि बहुजन समाजावरतीच चालू आहे. काल नांदेडमध्ये एक घटना घडली ज्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला आणि भारताला हादरा दिलाय आणि त्याला आपल्याला अजूनही कळतं की आंतरजातीय प्रेम प्रकरणामध्ये दोन हजार पंचवीसच्या डिसेंबरमध्ये सुद्धा तरुणांचे मर्डर होतात, ऑनर किलिंग होतं. ही वस्तुस्थिती आपण विसरू नका. आज इकडच्या मनुवाद्यांनी, डिश टीव्ही आणि अँटिनावाल्यांनी, अर्धी चड्डीवाल्यांनी एक असं कटकारस्थान उभं केलंय की त्यांना महाबोधी बुद्धविहार हे त्यांच्या गळ्यात टाकायचंय आणि महाबोधी बुद्धविहार हे बौद्ध भिक्खूंच्या हातातनं काढून त्यांना तिकडच्या ब्राह्मण व्यवस्थेच्या हातामध्ये द्यायचं. संन्यस्त खड्ग नावाचं एक नाटक होतं. या नाटकामध्ये गौतम बुद्धांचा अपमान केला जात होता. पण मी आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की आपण जर महाबोधी बुद्ध विहाराचा विषय घेतला तर हे नका विसरू की आज महाबोधी बुद्ध विहार तिकडच्या बौद्धांच्या हातामधनं आणि बौद्धाचार्यांच्या हातामधनं जर बाहेर पडलं असेल तर तो B T M T act या ऍक्टमुळे बाहेर पडलाय आणि तो B T M T act आणणारे पक्ष हा भाजप नव्हता तर भाजपची बी टीम काँग्रेस पक्ष होता.
आणि दुसऱ्या बाजूला या महाराष्ट्रामध्ये आणि या भारतामध्ये जर कोणी महाबोधी बुद्ध विहारासाठी खऱ्या अर्थाने लढत असेल, आंदोलन घेत असेल, स्वाक्षरी मोहीम घेत असेल आणि स्वतःचे कार्यकर्ते घेऊन आंदोलन करायला बिहार बोधगयामध्ये गेलं असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आणि अजून कोणी नाही. आणि गौतम बुद्धांचा अपमान करणारा संन्यस्त खडग मुंबईमध्ये नाटक बंद पडण्याचं काम आणि त्या नाटकाच्या टीमला तिकडे पळवून लावून देण्याचं काम सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलं होतं. आपल्या सर्वांना माहिती असेल की कोथरूड मधल्या तीन पोरींना तिकडच्या पोलीस प्रशासनाने रात्री घरात घुसून शिवीगाळ केला, त्यांना दिवसभर पोलीसच्या जीपमध्ये टाकून इकडे तिकडे फिरवलं, त्यांना टॉर्चर करण्यात आलं आणि त्या मुलींना जातीवाचक शिव्या सुद्धा दिल्या. जेव्हा त्या तीन मुली कंप्लेंट द्यायला गेल्या तेव्हा त्या तीन मुलींची साधी एफ आय आर सुद्धा पोलिसांनी घ्यायचा नाकार दिला होता. आणि त्याच्यानंतर तिकडे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पोहोचले. तिथे मी स्वतः होतो, अंजली ताई होते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहितदादा पवार सुद्धा तिकडे उपस्थित होते. आम्ही सर्वांनी प्रेशर टाकलं, आम्ही सर्व पोलिसांशी भांडलो तरी पोलिसांनी रात्री तीन पर्यंत एफ आय आर घ्यायला नकार दिला. पण त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट रेखा चावरे, वंचित बहुजन आघाडीचे पुण्याचे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे यांनी कोर्टामध्ये धाव घेतला, याचिका फाईल केली आणि आज कोर्टाकडनं ऑर्डर घेऊन आले की कोथरूड पोलिसांवरती ऍक्शन घ्या आणि कारवाई करा. एफ आय आर भाग पाडायला काम वंचित बहुजन आघाडी केली त्यांनी. आणि दुसऱ्या बाजूला आपल्या सर्वांना सोमनाथ सूर्यवंशींची केस माहिती असेल. बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना केली आणि त्या पुतळ्यासमोर एक संविधानाची प्रत होती, ती प्रत तिकडे एका माणसाने फोडण्यात आली. त्याच्या विरुद्ध आंबेडकरवादी लोक रस्त्यावरती उतरून आले, आंबेडकरवादी लोक रस्त्यावरती उतरून आले, आंदोलन करायला गेलं आणि जसं आंदोलन केलं तसं पोलिसांनी तिकडे लाठीचार्ज चालू केला आणि कोम्बिंग ऑपरेशन चालू केलं. त्याच्यामध्ये एक तरुण, आणि ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात ठेवा, एक तरुण सोमनाथ सूर्यवंशी बौद्ध नव्हता, वडार समाजाचा होता, ओबीसी होता, मायक्रो ओबीसी होता, भटक्या विमुक्त समाजात येणार होता. सोमनाथ सूर्यवंशी यांनी रस्त्यावरती आंदोलनाच्या भूमिकेमध्ये येऊन आले. तिकडच्या पोलीस प्रशासनाने त्याला उचललं, जेलमध्ये टाकलं आणि बेदम मारहाण केली. या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशींचा जीव गेला आणि तो जीव घेण्याचा प्रकार नाही, त्याला मी मर्डर म्हणतो. पोलीस कस्टडीमध्ये मर्डर झाली त्यांची. त्याच्यानंतर दोन दिवसानंतर आपलेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येऊन सरकारमध्ये सांगतात, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सभागृहामध्ये उभं राहून सांगतात की सोमनाथ सूर्यवंशी हे हार्ट पेशंट होते आणि त्यांचा मृत्यू हा कार्डियाक अरेस्टमुळे झाला होता. वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी भूमिका घेतली. बाळासाहेब आंबेडकरांनी म्हटलं की देवेंद्र फडणवीस खोटं बोलतायत, सोमनाथ सूर्यवंशींची पोस्टमॉर्टम करा आणि ती पोस्टमॉर्टम ऑन कॅमेरा करा, ही भूमिका बाळासाहेब आंबेडकरांनी घेतली. परभणीचे पोलीस म्हणाले की आमच्याकडे फॅसिलिटी नाहीये, आमच्याकडे हायटेक लॅब अशी नाहीये ज्याच्यामध्ये आम्ही ऑन कॅमेरा पोस्टमॉर्टम करू शकू. आम्ही म्हटलं काही फरक नाही पडत, सोमनाथ सूर्यवंशींची बॉडी औरंगाबादला घेऊन जा आणि तिकडे पोस्टमॉर्टम करा. पण हे पोलीस प्रशासन इतकं हलकट नालायक निघालं की त्या पोलीस प्रशासनाने सोमनाथ सूर्यवंशींची बॉडी एका व्हॅनमध्ये टाकून परभणीभर फिरवण्याचा प्रयत्न केला आणि ती औरंगाबादला जाणारी बॉडी परत फिरवून परभणीला आणण्याचा प्रयत्न केला. हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते होते, वंचित बहुजन युवक आघाडीच्या औरंगाबादची टीम होती खास करून, ज्यांनी स्वतःच्या गाड्या काढल्या, स्वतःचा ताफा काढला, त्या अँब्युलन्सचा पाठलाग केला, त्या पोलीस व्हॅनचा पाठलाग केला, पोलिसांच्या गाड्या समोर स्वतःची गाडी आडवी उभी केली, त्या पोलिसांची गाडी जागेवर थांबवली, त्या पोलिसाला दम भरून रास्ता रोको करून त्या पोलिसाला त्याची व्हॅन परत फिरवून औरंगाबादला न्यायला लावली. औरंगाबादच्या हॉस्पिटलमध्ये सोमनाथ सूर्यवंशींचा पोस्टमॉर्टम ऑन कॅमेरा झाला आणि त्या पोस्टमॉर्टम मध्ये हे सिद्ध झालं की सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमध्ये झाला होता आणि त्यांना कोणताही कार्डियाक अरेस्ट आला नव्हता. त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी स्वतः अंगावरती काळा कोट चढवला, औरंगाबादमध्ये युक्तिवाद केला, दिल्लीमध्ये जाऊन सुप्रीम कोर्टमध्ये युक्तिवाद केला आणि सोमनाथ सूर्यवंशींसाठी एक ऑर्डर घेऊन आले आणि सुप्रीम कोर्टाकडनं ते अशी ऑर्डर घेऊन आले की परभणीमधल्या पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे आणि परभणीमधल्या पोलिसांवरती ऍक्शन घेतली पाहिजे. आणि हीच ऍक्शन घेऊन देवेंद्र फडणवीसांना अख्ख्या महाराष्ट्रासमोर खोटं म्हणून उभं करणारे कोण असेल तर ही वंचित बहुजन आघाडीचाच पक्ष आहे. मित्रांनो, कोणताही मुद्दा असो, बीएसटीचं आंदोलन असो, आपली दीक्षाभूमीमध्ये जो पार्किंग लॉटचा घोळ घातला त्याचा आंदोलन असो, आंबेडकर भवनचं आंदोलन असो, भीमा कोरेगाव नंतरचं आंदोलन असो, रोहित वेमुलाचं आंदोलन असो, वंचित बहुजन आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि बाळासाहेब आंबेडकर नेहमी इकडच्या लढणाऱ्या लोकांच्या बरोबर आणि नेहमी इकडच्या वंचितांच्या, शोषितांच्या, पीडितांच्या, दलितांच्या, आदिवासींच्या, बहुजनांच्या पाठीमागे एक खंबीर आधार म्हणून बनत आहेत. आणि मी आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये इकडच्या कोणत्याही वंचितांच्या घटकावर जर अन्याय अत्याचार झाला, जर जुल्म जाती झाली, तर हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते त्यांच्या खांद्याला खांदा जाऊन ही लढाई संपेपर्यंत उभे राहणार आहेत. आणि म्हणून मी नेहमी म्हणत आलोय की या भारतामध्ये जर कोणी मनुवादाला संपू शकणार असेल, जर कोणी आर एस एस ला अंगावर घेऊ शकणार असेल आणि जर कोणी या चड्डी गँगची हवा काढू शकणार असेल तर ते फक्त आणि फक्त या देशामधले आंबेडकरवादी आहेत. अजून कोणाच्या बापामध्ये आर एस एस ला थांबवण्याचा दम नाही, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. पण हेच बोलत असताना मित्रांनो, आम्ही लढत राहू आणि लढत राहूच, ही सत्य आहे. पण ह्या लढाईमध्ये आम्हाला आपल्या सर्वांची साथ हवी. आपण सर्व एकत्र येऊ, या लढाईमध्ये हिस्सा घेऊ, लढूयात, जिंकूयात, एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि आपल्या सर्वांच्या साथाबरोबर येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे कार्यकर्ते आपल्या सर्वांसाठी उभे राहतात, जे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आपल्या सर्वांसाठी इतके वर्ष लढत आले, त्या उमेदवारांना सुद्धा आपल्या साथेची आणि आपल्या मतांची खूप गरज आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना सांगतो की वंचित बहुजन आघाडीमधनं प्रभाग क्रमांक दोन अ मधनं सुनीता बोरकर, प्रभाग क्रमांक दोन ब मधनं मनीष बोरकर, तसेच प्रभाग क्रमांक अकरा मधनं श्रीमती राऊत, श्रीमती महानंदा राऊत, तसेच प्रभाग क्रमांक बारा अ मधनं आशिष नंदागवळी, प्रभाग क्रमांक बारा ब मधनं सुनीता मेश्राम, प्रभाग क्रमांक तेरा अ मधनं शीतल नंदागवळी, प्रभाग क्रमांक तेरा ब मधनं प्रभा उईके, प्रभाग क्रमांक तेरा क मधनं राजेश जांगळे जंगले आणि तसेच प्रभाग क्रमांक आठ मधनं चंद्रशेखर रहांगडे हे उभे आहेत. वंचित बहुजन आघाडीकडनं नगराध्यक्ष पदासाठी जंगले साहेब जंगले साहेब उभे आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की ह्यांना जास्तीत जास्त मतांनी आपण निवडून द्यावं. उद्या सकाळीच मतदान आहे. सर्वांना विनंती करतो की सकाळी लवकरात लवकर उठावं. थंडीचा वेळ, उठल्या उठल्या एक मस्त चहा टाका, आणि मग तयार होऊन कुठे जायचं? पोलिंग बूथवर. पोलिंग बूथ वरती गेल्यानंतर बटन कोणाचं दाबायचं? बटन कोणाचं दाबायचं? म्हणून मी म्हणतो, इस मनुवाद की छाती पर, आरएसएस की छाती पर, बीजेपी की छाती पर आएगा रे आएगा, आएगा रे आएगा. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.